सोमवती अमावस्यानिमित्त मार्कंडेयगड येथील पहिल्या पायरीवर दर्शनास भाविकांची गर्दी मार्कंडेयगड येथे मार्कंडेय ऋषी यांचे मंदिर आहे सोमवारी येणाऱ्या अमावस्येला या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते सव्वीस मे रोजी भरलेल्या सोमवती अमावस्येला पहिल्या पायरीवर दर्शनास भाविकांची गर्दी झाली गडावर जाण्यास प्रशासनाकडून बंदी असल्याने भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेण्यात आले या ठिकाणी यात्रा भरली असून पोलीस प्रशासन तसेच महसूल विभागाने बंदोबस्त ठेवला आहे गडावर जाण्याचा रस्ता बंद करण्यात आला ग्रुप ग्रामपंचायत मुळाने यांच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे मार्कंडेय गडावर जाण्यासाठी बंदी आहे कारण दोन हजार तेवीस मध्ये या सोमवती अमावस्थेच्या यात्रेदरम्यान मार्कंडेय गडावर जाणाऱ्या रस्त्यावर काही दगड खचून पडल्याने दोन भाविक जखमी झाले होते गडावर जाण्यासाठी रस्ता आरुंद आहे पाहिजे त्या प्रमाणात सुरक्षित संरक्षण कठडे किंवा जाई नाही यामुळे जाणे धोकादायक असल्याने प्रशासनाने गडावर जाण्यास बंदी केली आहे या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे संपूर्ण राज्यातून भाविक दर्शनाला येतात त्यामुळे या ठिकाणी गर्दी होते भाविकांसाठीच गडावर जाण्याच्या मार्गावर पहिल्या पायरीवर व्यवस्था करण्यात आल्याचे भाविकांनी याच ठिकाणी दर्शनाचा लाभ आहे तळवण व दिंडोरी तालुक्याच्या दोन्ही तालुक्याचे शिमेवर या ठिकाणी सोमवत्या म्हणून यात्रा भरली जाते मार्कंड ऋषी पर्वत या ठिकाणी तरी दोन तीन वर्षापासून या ठिकाणी सोमवत ही बंद करण्यात आलेली होती तरी आज सोमवत्या अजून पहिल्या पायरीला दर्शन हे चालू करण्यात आलेलं आहे तरी ग्रुप ग्रामपंचायत मुळाने सरपंच असेल उपसरपंच मेंबर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे तर कोणत्या पद्धतीने गर्दी होऊ नये या ठिकाणी सहकार्यकर्ता ग्रामपंचायत मुळाने तसेच पोलीस प्रशासन असेल वन विभाग असेल उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना माझी कळकळीची कर विनंती असेल की कुठल्याही पद्धतीने बंद करण्यात येऊ नये शासनाला माझी कळकळीची कर नम्र विनंती असेल नमस्कार उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सागर मोर वनी आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी केस पेपर फ्री सोनोग्राफी सर्व प्रकारचे फक्त फक्त लॅब तपासणीवर माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव